बुलढाण्यातील शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर ओबीसी समाजातर्फे निषेध व्यक्त केला जातो आहे. यातच ओबीसी समाज संघटनेतर्फे आमदार गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर राज्यभरात ओबीसी समाज आक्रमक झालाय. buldhana जिल्ह्यातील सिंदखेडराजा नगरीत ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येत आमदार संजय गायकवाड यांच्या फोटोला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी केली. याशिवाय उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण न देता वेगळं आरक्षण देण्याची मागणी केली.
छगन भुजबळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ज्योती तिरी दुरी एक्का, तिरी दुरी एक्का. अरे करायचं काय? अरे या संजयाचं करायचं काय? अरे या.